नमस्कार, Asha Cooking Corner मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बेसनाचा ढोकळा न बनवता मस्त असा एकदम जाळीदार आणि एकदम soft असा मूगडाळीचा ढोकळा बनवणार आहोत. अगदी हा ढोकळा खाल्ला तर ऍसिडिटी तर अजिबात होणार नाही आणि पोट नक्की भरेल एवढा तुम्ही ढोकळा खाऊ शकताय. तर वेळ न घालवता फक्त एक वाटी मूगडाळीपासून हा ढोकळा बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साधारण आपली जी मोठी वाटी असते तेवढी एक वाटी भरून मूगडाळ घेतलेली आहे. आता आपण ही किराणा दुकानातून आणतो त्यामुळे त्याला पावडर लागलेली असते, म्हणून दोन पाण्याने ही मूगडाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मूगडाळ भिजवण्यासाठी साधारण अर्धा तास लागतो, पण आपल्याला ही मूगडाळ फक्त पंधरा मिनिटात भिजवायची आहे. त्यासाठी इथे मी कोमट पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे पंधरा मिनिटांमध्ये ही मूगडाळ छान भिजली जाते. तर साधारण पंधरा मिनिटांसाठी ही मूगडाळ तुम्ही झाकून ठेवा. त्यानंतर एक छोट्याशा बाउलमध्ये आपल्याला अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. आपली जी छोटी वाटी असते साधारण पोह्यांचे तुम्ही पाच चमचे घेऊ शकता, तर तेवढा आपल्याला बारीक एकदम बारीक रवा घ्यायचा आहे. जर बारीक नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरमध्ये वाटून घ्या. त्यानंतर साधारण पोहे खायचा जो चमचा आहे त्याने तीन चमचे दही घ्यायची आहे. थोडी आंबटच दही घ्या, म्हणजे छान आंबट अशी चव येते. ही दही रव्यामध्ये पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. बारीक रवा असल्यामुळे दही सुद्धा व्यवस्थित मिक्स होते. त्यानंतर यामध्ये आपल्याला साधारण अर्धी वाटी, ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे रव्याचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात एकदम क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला साधारण दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहे. मूगडाळीसोबत रवा सुद्धा छान भिजला जातो. साधारण पंधरा ते मिन पंधरा मिनिटं झालेले होते आणि आपली मूगडाळ सुद्धा व्यवस्थित भिजली गेलेली आहे. त्याच्यामधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर ही मूगडाळ आपल्याला एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. आता मी एकाच वेळेस या भांड्यामध्ये सगळं मूगडाळ वाटून घेतेय. त्यानंतर आपल्याला अर्धा इंच आलं साल काढून घेतलेली आहे आणि साधारण दीड मिरची किंवा छोट्या तुम्ही तीन मिरच्या घेतल्या तरी चालेल. तर ह्या आपल्याला या मूगडाळीसोबतच वाटून घ्यायच्या आहेत आणि यासोबतच आपण जे रव्याचं मिश्रण घेतलेलं होतं ते सुद्धा या डाळीसोबतच आपल्याला वाटून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता रव्याने सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे आणि एकदम छान बॅटर तयार झालेलं आहे. तर आपल्याला ही डाळ दळताना एक्स्ट्रा अजिबात पाणी घालायचं नाहीये, कारण रवा भिजवतानाच आपण अर्धी वाटी पाणी घातलेलं होतं. जर आवश्यकता असेल दळताना तुम्हाला जाडसर वाटत असेल तर तुम्ही थोडं थोडं पाणी घालून एक व्यवस्थित बॅटर करून घ्या. पण तुम्ही इथे बघू शकतायत हे मी व्यवस्थित डाळ दळून घेतलेली आहे आणि अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. एकदम व्यवस्थित आपली ही मूग डाळ दळून झालेली आहे, त्यामुळे पाणी अजिबात जास्त घालू नका.
आवश्यक असल्यास तर तुम्ही थोडं थोडं चमच्याभर पाणी घालू शकतात. फक्त एवढ्या अर्ध्या वाटीचाच पाण्याचा वापर केलेला होता. त्यानंतर एक्स्ट्राचं कोणतंच पाणी घातलेलं नाहीये आणि एकदम आपलं हे बॅटर मिक्सरमध्ये दळल्यामुळे असं फुगल्या फुगल्यासारखं छान झालेलं आहे. ते एका काचेच्या भांड्यात काढून घ्यायचंय आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये हवा आतमध्ये जाईल आणि आपलं जे बॅटर आहे ते छान असं फुगेल. त्यानंतर साधारण दोन चिमूटभरच फक्त मी इथे हळद घेतलेली आहे. जर हळद जास्त टाकली तर जास्त पिवळा कलर येतो, त्यामुळे दोन चिमूटच घ्या आणि अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. तुम्ही आवश्यकतेनुसार चवीनुसार मीठ घाला आणि हे बॅटर पुन्हा एकदा आपल्याला एकाच दिशेने असं व्यवस्थित असं फिरवून घ्यायचंय. तुम्ही बघू शकतात एकदम असं हलकं फुलकं आपलं पीठ झालेलं आहे. साधारण पाच मिनिटांसाठी हे पीठ असंच ठेवायचंय. त्यानंतर गॅसवर एक पॅन ठेवलेला होता, त्यामध्ये पाणी घालायचे. हा ढोकळा आपल्याला शिजून घ्यायचा, त्यामुळे अगोदरच आपण कढईमध्ये पाणी घालून पाणी साधारण पाच एक मिनिटं उकळून घेणार आहोत. तर आता हे व्हिडिओ स्किप झालेला आहे, यामध्ये आपण एखादी प्लेट किंवा एखादी जाळी ठेवू शकतात. त्यानंतर असं एक मी इड-, इडलीचं भांडं घेऊ शकता किंवा ही प्लेट आहे एक खमंग ढोकळा बनवण्यासाठी. तर इथे मी ॲल्युमिनियमची प्लेट घेतलेली आहे. त्या प्लेटला व्यवस्थित असं आपल्याला सगळीकडून तेल लावून घ्यायचंय, जेणेकरून या भांड्याला आपला ढोकळा चिटकणार नाही. व्यवस्थित असं चमच्याच्या मदतीने किंवा असं ब्रशच्या मदतीने, हाताच्या मदतीने तेल लावून घ्या. त्यानंतर इथे एक इनो घेतलेली आहे. तर तुम्ही कोणतीही इनो वापरू शकतात, पण या इनोमध्ये फ्लेवर नसतो, त्यामुळे ही साधीच इनो तुम्ही वापरा. साधारण अर्ध्या चमच्यापेक्षा थोडीशी जास्त इनो घातलेली आहे. जर तुम्हाला इनो आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं सायट्रिक ॲसिड साधारण अर्धा चमचा आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा किंवा आपला साधा खाण्याचा सोडा आहे तो घालू शकताय. तर बघू शकताय इनो टाकल्यामुळे आपलं बॅटर अधि-, अधिकच फुगलेलं आहे आणि छान असं जाळीदार दिसतंय. तर हे बॅटरमध्ये इनो टाकल्या टाकल्या हे लगेच मिश्रण त्या तेल लावलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे, वेळ न घालवता. आणि यानंतर तुम्हाला आवडत असेल तर मस्त मिरची पावडर किंवा चिली फ्लेक्स असते ती सुद्धा तुम्ही वरतून घालू शकता. ढोकळा दिसायला छान दिसतो आणि चवीला पण छान लागतो. तर तिकडे गॅसवर आपण पॅन ठेवलेला होता, त्या पॅनमध्ये ही प्लेट ढोकळ्याची साधारण वीस मिनिटांसाठी आपल्याला ठेवायची आहे. तर पाणी पण गरम झालेलं होतं आणि अशी प्लेट तुम्ही पाण्याच्या वरती ठेवू शकतात किंवा एखादी जाळी किंवा साधारण उंच अशी प्लेट ठेवायची, म्हणजे ढोकळ्यामध्ये पाणी जाणार नाही. आणि हा ढोकळा साधारण वीस मिनिटांसाठी आपल्याला मीडियम टू लो गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. तर साधारण वीस मिनिटं झालेले होते आणि आपण आता चेक करून बघूया ढोकळा आपला शिजलेला आहे. तर गॅसची फ्लेम बंद केलेली होती. इथे मी टूथपिक घेतलेली आहे, तुम्ही चाकूच्या मदतीने बघू शकतात. बघा आपली टूथपिक किती क्लीन निघालेली आहे, अजिबात आपला ढोकळा चिटकलेला नाहीये. आणि डाळीचा ढोकळा तयार झालेला आहे. साधारण पाच मिनिटांसाठी हा ढोकळा थंड करून घ्यायचा आहे.
त्यानंतर उभे आणि आडवे असे चौकोनी आकारामध्ये आपल्याला हा ढोकळा कट करून घ्यायचा आहे. आता ढोकळा थंड केल्यामुळे व्यवस्थित आपल्याला कट करता येतोय आणि कट कर-, करतानाच तुम्हाला वाटत असेल हा ढोकळा एकदम जाळीदार असा तयार झालेला आहे, म्हणजे खूप सोप्या पद्धतीने आपल्याला कट होतोय तो ढोकळा. त्यानंतर एका चमच्यामध्ये मी साधारण दोन चमचे तेल गरम करून घेतलं होतं. त्यामध्ये साधारण दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातलेल्या आहेत आणि त्यामध्येच अर्धा चमचा आपल्याला जी मोहरी घालायची आहे आणि साधारण आठ ते नऊ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. हिंग घालून व्यवस्थित असं हे सगळं मिश्रण आपल्या ढोकळ्यावर घालून घ्यायचं आहे. ढोकळ्याला या मिश्रणामुळे अप्रतिम तिखट अशी मस्त अशी टेस्ट येते. व्यवस्थित असं पसरून घेतलंय. इथे आपला मस्त मूग डाळीचा खमंग ढोकळा तयार झालेला आहे. खायला सुद्धा एकदम हलका फुलका आहे. तुम्हाला मी इथे ढोकळा काढून दाखवते, अजिबात खाली प्लेटला चिटकलेला नाहीये आणि तुम्ही बघू शकतात एकदम जाळीदार असा आपला हा मूग डाळीचा ढोकळा तयार झालेला आहे. अजिबात हा प्लेटला चिटकलेला नाहीये. तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी करून बघा. तुम्हाला एक ढोकळा दाखवते मी, त्याची जाळी बघा किती छान अशी तयार झालेली आहे. अगदी लहान मुलं असो किंवा म्हातारे माणसं सुद्धा हा ढोकळा पोट भरून खाऊ शकतात. अजिबात या ढोकळा खाल्ल्यामुळे ऍसिडिटी होणार नाही आणि एकदम अप्रतिम हा ढोकळा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.